बुधवार एकवीस जानेवारी दोन हजार सव्वीस. मार्क लिखित शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशू सभास्थानात गेला. तेथे वाळलेला हाताचा एक माणूस होता आणि त्याच्यावर दोष ठेवावा म्हणून शब्बाथ दिवशी तो त्याला बरे करतो की काय हे पाहावयास ते टपून बसले होते. तेव्हा त्याने हात वाळलेल्या माणसाला म्हटले, असा पुढे ये. मग तो त्यांना म्हणाला, शब्बाथ दिवशी बरे करणे किंवा वाईट करणे, जीव वाचवणे किंवा जीव घेणे यातून कोणते सशस्त्र आहे? पण ते उगेच राहिले. मग त्यांनी त्यांच्या मनाच्या कठीणपणामुळे खिन्न होऊन त्या सर्वांकडे रागाने पाहिले आणि त्या माणसाला म्हटले, हात लांब कर. त्याने हात लांब केला आणि तो बरा झाला. मग परुशी बाहेर जाऊन येशूचा घात कसा करावा याविषयी लागलीच हेरोदियांबरोबर त्याच्याविरुद्ध मसलत करीत बसले. चिंतन. आजच्या शुभवर्तमानात येशू पुन्हा एकदा शब्बाथ दिवशी सभास्थानातील सेवेला उपस्थित राहण्यासाठी आणि निसंशयपणे धर्मोपदेश देण्यासाठी आणि शब्बाथ दिवशी चांगले करणे कायदेशीर आहे हे सिद्ध करण्यासाठी सभास्थानात प्रवेश करतो. तो वाळलेल्या हाताच्या माणसाला बरे करण्याचा चमत्कार करतो. रुग्णाची परिस्थिती दयनीय आहे. त्याचा वाळलेला हात होता ज्याद्वारे तो आपल्या उदरनिर्वाहासाठी काम करू शकत नाही आणि तो दान आणि मदत मिळविण्यास सर्वात योग्य आणि पात्र आहे. आणि म्हणून जे स्वतःला मदत करू शकत नाहीत त्यांना मदत करावी. पण परुषांसह जमाव रुग्ण आणि येशू दोघांवरही खूप निर्दयी आहे. या गरीब माणसासाठी मध्यस्थी करण्याऐवजी ते त्याच्या बरे होण्यास अडथळा आणण्यासाठी जे काही करू शकतात ते करतात. ते ख्रिस्ताला धमकावतात की जर तो शब्बाथ दिवशी त्याला बरे करेल तर ते त्याच्यावर शब्बाताचे उल्लंघन करणार करणारा म्हणून आरोप करतील. परंतु त्यांची धमकी येशूला चांगले काम करण्यापासून आणि त्या माणसाला त्याचे आरोग्य परत मिळवून देण्यासाठी मदत करण्यापासून रोखत नाही.